नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोळ आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचकावर. मित्रांनो, मागील काही दिवसात म्हणजे मागील एक ते दोन दिवसात जे एकनाथ शिंदे होते, जे सध्या महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, यांची तब्येत ठीक नव्हती. त्यासोबतच त्यांनी मागील काही दिवसापासून त्यांनी आणि त्यांच्या पक्षाने गृहमंत्री पदावर आपला दावा हा ठोकला होता. त्यामुळे कुठंतरी जो शपथविधी आहे आणि जो मुख्यमंत्री आहे हा ठरत नव्हता. पण आता उद्या हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आहे हे सर्वांना समजणार आहे आणि उद्या मुख्यमंत्री हे शपथ घेणार आहेत. त्यासोबतच काल देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात सुमारे अर्धा तास बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर आता असं कळते की एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सहभागी होणार आहेत, देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री असतील हे पण मित्रांनो आता जवळपास स्पष्ट झाले आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी जो गृहमंत्री पदावर जो आपला दावा हा ठोकला, आता यांनी कुठंतरी गृहमंत्री पदावरूनही माघार घेतल्याचे चित्र हे दिसते. आता मित्रांनो, नेमकं एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदावर पण तयार झाले आणि त्यांनी आपला गृहमंत्री पदावरचा दावा पण सोडला. आता एकनाथ शिंदे यांनी हे माघार घेण्याची नेमके कारण काय हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, याचं जे एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे असलेलं मोठ्या प्रमाणात संख्याबळ. यावर्षी निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे सुमारे एकट्याच्या स्वबळावर एकशे बत्तीस आमदार हे निवडून आलेले आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टी फक्त तेरा आमदारांनी बहुमतापेक्षा मागं आहे. त्यासोबतच त्यांना अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे हिने पण देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदासाठी आपला पाठिंबा हा जाहीर केलेला आहे. म्हणून जर एकनाथ शिंदे हे जर सत्तेत सहभागी झाले नाहीत, त्यांनी जर महायुतीची साथ सोडली तरीही अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी यांच्या मिळून मोठ्या प्रमाणात संख्याबळ हे महायुतीजवळ उपलब्ध आहे आणि ते सत्ता हे स्थापन करू शकतात. त्यासोबतच आणखी एक कारण म्हणजे एकनाथ शिंदे हे जर महायुतीत सामील झाले नाहीत, ते जर सत्तेत सहभागी झाले नाहीत आणि जर ते दूर राहिले तर त्यांच्याविषयी जनतेत एक निगेटिव्ह मेसेज हा जाऊ शकतो. फक्त मुख्यमंत्री पदासाठी हपापलेला नेता म्हणून त्यांची ओळख निर्माण होऊ शकते. कॉमन मॅनवरून ते सरळ सत्तेसाठी हपापलेला नेता म्हणून ओळखले जाऊ शकतात.
त्यासोबतच मित्रांनो, त्यांनी जर महायुतीची साथ सोडली, ते जर सत्तेत सहभागी झाले नाहीत तर त्यांचे जे आमदार आहेत या आमदारांमध्ये अस्थिरतेचं वातावरण हे निर्माण होऊ शकतं, कारण त्यांच्या बऱ्याचशा आमदारांवर ईडीच्या आणि सी बी आयच्या केसेस आहेत आणि त्यामुळे हे आमदार अस्थिर होऊन कुठंतरी ते एकनाथ शिंदे यांची साथ सोडण्याची भीती आणि पक्ष फुटण्याची भीती ही एकनाथ शिंदेंना राहू शकते. त्यासोबतच मित्रांनो, या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या सेनेने भारतीय जनता पार्टीतून सुमारे बारा उमेदवार हे आयात केले आणि या बारा उमेदवारापैकी सुमारे सात उमेदवार हे या निवडणुकीत निवडून आले. ज्याप्रमाणे कुडाळमधून निलेश राणे असतील, पालघरमधून राजेंद्र गावित आणि कन्नडमधून रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव असे मित्रांनो सात उमेदवार हे असे आहेत की त्यांची पार्श्वभूमी ही भारतीय जनता पार्टीची आहे, मात्र ते यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं तिकीट घेऊन निवडून आलेले आहेत. आणि अशा वेळी जर शिंदे यांनी भाजपची साथ सोडली, भाजपला पाठिंबा जर दिला नाही तर हे सात आमदार हे एकनाथ शिंदेची साथ सोडू शकतात आणि ते भारतीय जनता पार्टीला आपला पाठिंबा देऊ शकतात. असे जर झाल्यास एकनाथ शिंदेच्या सेनेला मोठी हानी ही होऊ शकते. आणि त्यामुळे मित्रांनो, या कारणांमुळे शिंदेंची इच्छा असो वा नसो, त्यांना गृहमंत्रीपद मिळो अथवा ना मिळो, त्यांना सत्तेत सहभागी होण्याशिवाय कुठला दुसरा पर्याय हा सध्या दिसत नाही आहे. म्हणून त्यामुळेच या सर्व कारणांमुळे एकनाथ शिंदे हे आता सत्तेत सहभागी होण्यास तयार झालेले आहेत आणि ते आता मुख्यमं उपमुख्यमंत्री होतील असं सध्या बातम्या आपल्याला येत आहेत. आणि त्यांच्याकडे गृहमंत्री पदाच्या ऐवजी नगरविकास खातं आणि आणखी एक आणखी एक मोठं खातं त्यांच्या शिंदे सेनेला हे दिले जाऊ शकते अशी बातमी ही येत आहे. त्यासोबत मित्रांनो, यावर तुमचं मत काय? एकनाथ शिंदे यांची माघार घेण्यास आणखी कोणतं कारण हे कारणीभूत असू शकतं हे तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.